नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. मित्रांनो, आज आपण उभा आहे बारामती नगरीमध्ये. जय हिंद चालक मालक संघटनेचं बारामतीमध्ये ऑफिस खोलण्यात आलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्र राज्यातील चालकांना जर काय अडचण आली तर त्यांची अडचण सोडवली जावी किंवा हिट अँड रन सारखा कायदा मागं घेणे म्हणण्यापेक्षा थांबवण्यासाठी ज्या संघटनेनं जोर लावला होता, तर त्याच संघटनेच्या महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष चव्हाण साहेब ना, चव्हाण साहेब आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. चव्हाण साहेब, काय सांगाल आमच्या बघणाऱ्यांना?
नमस्कार, मी विठ्ठल चव्हाण, जय हिंद चालक मालक संघटना महाराष्ट्र राज्याध्यक्ष. जय हिंद चालक मालक संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आरिफ खान साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि यांच्या यांनी जो मार्ग आखून दिलाय त्यानुसार आम्ही कार्य करण्यासाठी आम्ही अगोदर एक बारामतीमध्ये संपर्क कार्यालय या ठिकाणी सुरू केलेलं आहे. असंच संपर्क कार्यालय आम्ही महाराष्ट्रभर उभे करायचे प्रयत्न करणार आहोत. संघटनेच्या माध्यमातून कार्य करण्यासाठी किंवा संघटनेचं कार्य करण्यासाठी हे संपर्क कार्यालय असतील. या कार्यालयामार्फत कोणत्याही गरजू चालक बांधवांना, गरजू चालक मालकांना ज्या काही त्यांच्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अडीअडचणी म्हणजे कोणत्या? काही इन्शुरन्सची कामं असतील, आर टी ओची कामं असतील किंवा कुठे काही अपघात झाला तर त्या अपघाताच्या ठिकाणी पोहोचणं असेल, त्या प्र पोलीस प्रशासनाचं किंवा त्या ठिकाणी घडले कोणते काही जे प्रशासन असतील त्यांच्या सहकार्याने जे काही असेल ते कार्य पार पाडण्याचा प्रयत्न असेल, ज्या काही खरेदी विक्री असतील, गाड्याची मालवाहतुकीचे माल भाडे जे असतील त्या संदर्भात काही अड अडीअडचणी येत असतील तर त्या मालकांनी, त्या चालक बांधवांनी आमच्याशी संपर्क करावा. ज्यावेळेस आमच्याशी संपर्क होईल त्यावेळेस आम्ही त्या अडचणी सोडव सोडवण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी हे कार्यालय बारामतीमध्ये सुरू केलेलं आहे. खान साहेब जे मार्ग दाखवतात त्या मार्गाच्या पद्धतीने आम्ही हे कार्य करतोय. आमच्यासोबत आहेत राज्याचे उपाध्यक्ष माननीय अभ्युदय डाळिंबे साहेब आहेत, पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब पिसाळ आहेत, जिल्हा सचिव दत्ता कांबळे आहेत, तालुका अध्यक्ष अंबरशेठ वाळके आहेत, महेश खवळे आहेत, शिंगाडे दाजी आहेत, बाकीचे अजून प पदाधिकारी आहेत, शेख साहेब आहेत. या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही जे काय कार्य करतोय त्या कार्यामध्ये काय असणार आहे की एखादा ड्रायव्हर कुठे अडचणीत आला तर त्याला मदत कोणी करतं? कुणीही करत नाही. उलट एखाद्या अपघाताच्या ठिकाणी त्या ड्रायव्हरला मारहाण होते, ही मारहाण थांबावी किंवा त्या ड्रायव्हरला काही नुकसान होऊ नये, त्या गाडीचं काही मालमत्तेचं नुकसान होऊ नये, यासाठी जे काही शासनाचे कठोर कायदे असतील चालकांच्या विरोधातले, त्या कायद्यांच्या विरोधात लढण्यासाठी, अजून ज्या काही ड्रायव्हर भावांच्या योग्य अशा मागण्या आहेत, चालक बांधवांच्या ज्या योग्य मागण्या आहेत, काय मागण्या असतील, आपल्या हक्काच्या ज्या गोष्टी आहेत त्या हक्काच्या गोष्टी मिळवण्यासाठी जे ड्रायव्हर भाऊ प्रयत्न करण्यासाठी जे काही एकट्या वैयक्तिक लेवलवरती ते प्रयत्न यशस्वी होत नाहीत, म्हणून हे सांघिक रूप देऊन आम्ही या संघटनेच्या माध्यमातून ते कार्य करणार करणार आहोत. आमच्या ज्या काही मागण्या असतील सरकारच्या समोर आम्ही मांडू, ड्रायव्हर लोकांच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी आम्ही सरकारच्या समोर मांडू. त्यातून जे काही निष्प निष्पन्न होईल, त्यातून जे काही निर्णय लागतील ते निर्णय ड्रायव्हरांच्या मालकांच्या हिताचे असतील, यासाठी आम्ही प्रयत्न करू. यासाठी संघटना प्रयत्न करणार आहे.
सर, तुम्हाला एक शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, पाठीमागे जो चालक मेळावा होता त्या हॉलला, तर त्याचा आम्ही लाईव्ह दाखवल्यामुळं बरेचसे ड्रायव्हर बांधव किंवा मोटर मालक आम्हाला कॉल करतात की ह्याच्याशी जोडलं कसं जायचं. तर आम्ही आमचे सहसंपादक दादाराजे भोसले यांचा नंबर देतो, परंतु तुमचा मोबाईल नंबर एकदा आमच्या बघणाऱ्यांना सांगा, म्हणजे ह्याच्यात सामील व्हायचं असेल तर कुणाला.
ठीक आहे. या संदर्भात मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, माणदेश न्यूज यांचं मी खरंच एकदा मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. त्याचं कारण असं, एकतीस जानेवारीला बारामतीमध्येच रुई सावळगाव, बरोबर ना, रुई सावळगाव या ठिकाणी श्रीराम लॉन्सच्या ठिकाणी आपला ड्रायव्हर मेळावा झाला. सीताराम लॉन्सच्या ठिकाणी, माफ करा, सीताराम लॉन्सच्या ठिकाणी ड्रायव्हर मेळावा झाला. त्यावेळेस माणदेश न्यूजचे लाईव्ह प्रसारण त्या ठिकाणाहून झालं. त्यावेळेस तेहतीस हजार दर्शक लाईव्ह त्या प्रेक्षेपण बघत होते. त्यावेळेस म्हणजे तो मेळावा बघत होते, म्हणजे तेहतीस हजार लोकांपर्यंत त्या मेळाव्याचं उद्दिष्ट, उद्देय पोचवण्याचं काम माणदेश न्यूजनी केलं होतं. त्यामुळे मी अगोदर माणदेश न्यूजचे खरंच मनापासून आभार मानतो. आणि माणदेश न्यूजशी जे काही जे काही चालक मालक संपर्क करण्याचा प्रयत्न करतायत की आम्ही या संघटनेच्या माध्यमात कसा संपर्क करायचा, त्यासाठी आम्ही स्वतः या ठिकाणी सांगतो, दादाराजे भोसलेंचा तर नंबर माणदेश न्यूजकडे आहेच, तसंच मी माझा स्वतःचा नंबर सांगतोय महाराष्ट्र राज्याध्यक्ष या नात्याने, विठ्ठल चव्हाण, माझा नंबर आहे पंच्याहत्तर सतरा एकतीस एकोणऐंशी एकोणतीस. नंबर परत एकदा लक्षात घ्या, पंच्याहत्तर सतरा एकतीस एकोणऐंशी एकोणतीस. त्यानंतर मी या ठिकाणी राज्याचे उपाध्यक्ष माननीय डाळिंबे साहेबांचा नंबर देतोय, पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव वीस एकसष्ट, पंच्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव वीस एकसष्ट हा डाळिंबे साहेबांचा नंबर आहे.
परत आपले राष्ट्रीय अध्यक्ष आरिफ खान साहेब यांचा जो नंबर आहे तो नंबर तर मला वाटतं महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये तो नंबर व्हायरल आहे. का तर स्टेरिंग छोडो आंदोलनात त्यांना एवढे फोन यायचे भारतभरामधून, तरीही मी नंबर या ठिकाणी देतोय शहाऐंशी डबल झिरो अडुसष्ट एकोणऐंशी तेवीस, शहाऐंशी डबल झिरो अडुसष्ट एकोणऐंशी तेवीस. पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब पिसाळ असतील, जिल्हा सचिव असतील दत्ता कांबळे, दादासाहेब पिसाळांचा पण नंबर या ठिकाणी मी देतोय नव्वद शहाण्णव चव्वेचाळीस झिरो पाच त्र्याऐंशी. जिल्हा सचिव दत्ता कांबळेंचा नंबर आहे सत्तर अडोतीस ब्याण्णव छत्तीस सोळा. प्रत्येकाशी जरी कॉन्टॅक्ट नाही झाला तरी डायरेक्ट मला जरी कॉल केला तरीही काय अडचण नाही. परत मी माझा नंबर परत एकदा सांगतोय पंच्याहत्तर सतरा एकतीस एकोणऐंशी एकोणतीस. कारण सगळ्याचे नंबर लक्षात ठेवणं जर अवघड असेल किंवा लिहून ठेवणं अवघड, लिहून ठेवा, मी तर म्हणेन मोबाईलमध्ये तर ठेवाच ठेवा, एका डायरीमध्ये अवश्य हे सगळे नंबर लिहून ठेवा. त्याचं कारण सांगतो, ही माणसं एका ठिकाणी नाही आहेत, विखुरलेली आहेत. प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक भागामध्ये कुठे अडचण येईल तिथे आपला एक माणूस तिथे तयार करायचा आम्ही प्रयत्न करतो. रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, कणकवली असेल, तिथेही आपली माणसं आहेत. कोकणमध्येही आपली माणसं आहेत, बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, इकडेही आपली माणसं आहेत. या पद्धतीने आपण एक त्या संघटनेला साखळी बांधण्याचा प्रयत्न करत आहोत. जिथे काही कुणाला काही अडचणी आल्या त्यांनी संपर्क करायचा प्रयत्न करा, किंवा आमच्या संघटनेमध्ये ज्यांना सभासद होऊन संघटनेचं कार्य करायची इच्छा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करा, आम्ही त्यांचं नक्की स्वागत करू.
धन्यवाद. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. कॅमेरामन अतुल खरातसह मी केशव जाधव, माणदेश न्यूज, बारामती.